नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी एक आता गवळण म्हणते, आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बघा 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 बघा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला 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 चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायचा केला मी थाट, बाजाराला जायचा केला मी थाट, डोईवर घेतला दह्याचा माठ, डोईवर घेतला दह्याचा माठ. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला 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 चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बघा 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 बघा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायचं नव्हतं माझ्या मनी, बाजाराला जायचं नव्हतं माझ्या मनी, डोईवर घेतले अवघेच लोणी, डोईवर घेतले अवघेच लोणी. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला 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 चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बघा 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 बघा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. एका जनार्दनी बाजाराला गेले, एका जनार्दनी बाजाराला गेले, हरिचरणाशी समरस झाले, हरिचरणाशी समरस झाले. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी. कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला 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 चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बघा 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 बघा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी. कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला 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 चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बघा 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 बघा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. धन्यवाद.